हर्षवर्धन सपकाळ यांच्या वक्तव्यावरून आता यवतमाळ शहरात तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना टिपू सुलतान यांच्याशी केल्याच्या वक्तव्याविरोधात यवतमाळ शहरात तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या निवासस्थानकावर धडक मोर्चा काढला व जोरदार निषेध नोंदविला. दर्डानगर परिसरात आमदार बाळासाहेब मांगुळकर यांच्या निवासस्थानी मोर्चा पोहोचताच भाजप कार्यकर्त्यांनी सपकाळ यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. यावेळी कार्यकर्त्यांनी बॅनरला चपला जोडे मारून प्रतिकात्मक आंदोलन केले. काही आंदोलकांनी पोलिसांना ढकलून निवासस्थानी शिरण्याचा प्रयत्न केल्याने तणावाची स्थिती निर्माण झाली होती. परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी कडेकोट बंदोबस्त ठेवत ठेवला असून आंदोलकांना रोखून धरले. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण होते. मात्र पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे अनुचित प्रकार टळला. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
पक्षाचे सोकॉल्ड प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान होईल असं वक्तव्य केलं आणि टिपू सुलतानाची तुलना छत्रपती शिवरायांसोबत केली. महाराष्ट्रातील तमाम हिंदू समाज आणि समस्त जनता छत्रपतीशी छत्रपतींची तुलना कोणाही एका टिपू सुलतानसारख्या सुंग्या पुंग्यासोबत करू शकत नाही. म्हणून भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशाच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रभर आज काँग्रेसच्या नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचं नियोजित केलं आहे. त्यानुसार आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने यवतमाळ शहरामध्ये हे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी आंदोलन करून हर्षवर्धन सपकाळ यांचा निषेध केला आहे. आमची या संबंधामध्ये मागणी अशी आहे की हर्षवर्धन सपकाळ यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावे. काँग्रेस पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश पदावरून त्यांना तत्काळ तत्काळ निष्कासित करण्यात यावे. एवढंच आमचं या संबंधात निवेदन आहे.